नमस्कार, Ankita's recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त चमचमीत वरण. मस्त restaurant style waran Kasa banvaayacha आणि अप्रतिम चवीचा वरण कसा बनवायचा ते पाहूयात. मसूर डाळीचा वरण बनवलेला आहे आपण. तूर डाळीचा पित्त होतो, त्यासाठी मसूर डाळीचा वरण बनवलेला आहे. तर इथे पाहू शकता, इथे आपण कोथिंबीर घेतलेला आहे, कढीपत्ता आणि एक टमाटा, दोन मिरची आणि थोडेसे लसूण घेतलेले आहेत. लसणीचं प्रमाण थोडं जास्तच घ्यायचा, म्हणजे चव भन्नाट येते वरणला. अशी वरण तडकेवाली वरण बनवलात ना, पुन्हा पुन्हा बनवाल, रोज बनवाल तरी तुम कंटाळा नाही येणार खायला. भातासोबत तर अप्रतिम लागतो. अशी ही वरण रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी इथे आपण टोमॅटो घेतलेला आहे आणि कढीपत्ता कढीपत्ता वगैरे आपण ऑलरेडी काढून घेतलेले आहेत. फ्रेश कढीपत्ता घ्यायचा. तर आता टोमॅटो बारीक बारीक छान कापून घ्यायचा आणि मिरचीही कापून घ्यायच्या. असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून जेव्हा मी नवनवीन रेसिपीज अपलोड करीन तेव्हा तुमच्या फोनची घंटी वाजेल आणि तुम्हाला कळेल की रेसिपी आली आहे म्हणून. तर इथे आपण वरण डाळ आपण आधीच बनवून घेतलेला आहे, शिजवून घेतलेला आहे आधीच. कुकरला ठेवून आपण डाळ शिजवून घेतलेला आहे. त्यातच थोडंसं टोमॅटो टाकला तरी चालेल. मी थोडंसं टोमॅटो टाकून घेतला होता, एक छोटा टोमॅटो घालून घेतला होता. तर वरून टोमॅटो घातला तर वरणला अप्रतिम चव येते. तर इथे आपण एक पातेला घेतलेला आहे आणि गॅस चालू करून घेतला आणि एक पातेला ठेवून घेतलेला आहे. गरम होऊ द्यायचा आहे, पातेला गरम होऊ द्यायचा छान छान गरम झाला की त्यात आपण जिरा घालून घ्यायचा आहे. एक चम्मच जिरा घ्यायचा आहे आणि तडका मारायचा आहे. तेल गरम झाला पाहिजे. छान तडका द्यायचा. तडका कधीही फास्ट फ्लेमला वरच द्यायचा, स्लो फ्लेमवर तडका बरोबर लागत नाही, त्यामुळे फास्ट फ्लेमवर तडका द्यायचा आपण. जिरे मोहरे एक एक चम्मच मी घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण मिरची घालून घ्यायचा. मिरची घात घातलं की त्यात जाईल थोडंसं मीठ. मिरचीमध्ये कधीही मीठ घालायचा, म्हणजे ठसका नाही लागणार आणि चव पण भन्नाट येते. फोडणीत आपण मीठ घातलं की चव भन्नाट येते. तुम्ही नक्की ट्राय करा.
आता आपण कढीपत्ता घालून घेऊयात आणि छान परतून घेऊयात. पुन्हा आपण टोमॅटोही घालून घेऊयात आणि परतून घेऊयात मस्तपैकी, छान फिरवून घेऊयात. टोमॅटो छान शिजवून घ्यायचा. गॅसचा फ्लेम स्लो करायचा नाही, गॅसचा फ्लेम फास्टच ठेवायचा. हाय फ्लेमवर आपण तडका लावायचा कधी पण, त्याची चव वेगळीच येते. आणि स्लो फ्लेमवर तुम्ही जे तडका लावता ते तुम्ही नोटीस करा की फरक काय आहे तुम्हाला कळेल. फास्ट फ्लेमवर तडका तुम्ही द्याल ना, अप्रतिम चव येते. स्लो फ्लेमवर तडका दिलात तर चव नाही येणार, चव वेगळीच लागते. तर इथं गॅसचा फ्लेम फास्टच ठेवून आपण तडका द्यायचा आहे. तर इथे टोमॅटो मस्त असं शिजतो आहे. टोमॅटो छान मऊ होऊ द्यायचा आहे, खूप घाई करायची नाही आपण. तडका छान लावून घेतला की अप्रतिम चव येते. आता आपण लसूण चेचून घेतलेला आहे, ते लसूण आपण ते घालून घेऊयात. उकळीमध्ये मी लसूण चेचूनच घालते कधी पण, कापूनही घातला तरी चालेल लसूण, मी तरी चेचून घालते उकळीमध्ये, मस्त चव येते त्याची. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि छान फिरवून घेऊयात. आता डाळ घालून घेऊयात. तडका छान लागलेला आहे, त्यात आता डाळ घालून घ्यायचा. डाळ घालताना मात्र गॅसचा फ्लेम स्लो असायला पाहिजे, नाहीतर डाळ उडून जातो. आता आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त क-, बनवू शकता आणि घट्ट पातळ बनवू शकता, पण डाळ कधीही खूप असा घट्ट नाही बनवायचा, थोडंसं घट्ट राहायला पाहिजे, म्हणजे त्याचा चव अप्रतिम येतो. खूप असा घट्टही नाही आणि खूप असा पातळही नाही, असा बनवायचा आपण डाळ, जेणेकरून चव अप्रतिम येते. आता आपण थोडंसं हळद घालून घेऊया, चिमूटभर चिमूटभर हळद घालून घ्यायचा आणि फिरवून घेऊयात. फोडणीमध्ये हळद घालून घेतलं तरी चांगलंच मस्तच लागतो, तर मी वरूनच घालून घेते. आता मस्त उकळी काढून घ्यायची, छान शिजू द्यायचा वरणला. पाहू शकता मी खूप असं घट्टही नाही केला आणि खूप असं पातळही नाही केला.
इकडे उकळी फुटते आहे डाळीला, आपल्या वरणला छान असं उकळी येत आहे. छान शिजवून घ्यायचा. डाळीला किमान पाच मिनिट तरी स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायचा. तडका देताना फास्ट फ्लेम, नंतर न स्लो करून घ्यायचा. मस्त मस्त वरण शिजला पाहिजे आणि त्याचा चव अप्रतिम लागतो. मस्त शिजायला पाहिजे वरण, मगच आपलं वरणाचं चव अप्रतिम होते. जर तुम्ही फास्ट ठेवून पटकन उकळून काढून बंद करून ठेवलात तर त्याची चव येणारच नाही. रेस्टॉरंट स्टाईल हीच आहे. रेस्टॉरंटमध्ये हे अशा पद्धतीनेच वरण बनवतात, जेणेकरून अप्रतिम लागतो आपल्याला. आणखीन एक खास टिप्स वापरतात रेस्टॉरंटमध्ये. आपण हे जे तडका लावलात ते तडका वरून लावतात, त्यामुळे त्यांची डाळ अप्रतिम लागते. पण अशा पद्धतीने रेस्टॉरंटपेक्षा कमी नाही, एकदम भन्नाट आहे. अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा. मस्त संध्याकाळच्या टायमाला फक्त डाळ आणि भात बनवला तरी खूप छान लागतो. राईस मात्र जिरा राईस बनवायचा, याच्यामध्ये खायला खूप छान लागतो. पाहू शकता डाळ आता शिजतोय, तर त्याला खूप छान शिजवू द्यायचं आहे. स्लो फ्लेमवर ठेवलेला आहे मी, मस्त शिजवून घ्यायचा. पाहू शकता डाळ शिजतोय, मध्ये मध्ये आपण फिरवत राहायचं आहे. मी ते डाळ बनवण्यासाठी स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, जेणेकरून तडका मस्त लागतो. स्टीलच्या भांड्यात आपण जेव्हा तडका देतो तेव्हा अप्रतिम होतो चव, त्यामुळे तुम्ही ही स्टीलचाच पातेला वापरा, चव वेगळी येते. तुम्ही नोटीस करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मस्त शिजू द्यायचं आहे. आणि असेच नवनवीन रेसिपीज माझ्या चॅनलवर अपलोडेड आहेत, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता नवनवीन recipes, pav bhaji recipe, paneer recipe, अशा अनेक रेसिपीज आहेत माझ्या चॅनलवर, तुम्ही पाहू शकता. आता आपण गॅस बंद करून घेऊया. छान असं शिजलेलं आहे आपलं वरण. आता गॅस बंद करून घेतलेला आहे. पाहू शकता कलर अप्रतिम आलेला आहे, चमचमीत कलर आलेला आहे. वरणला थोडंसं तेल जास्त घालायचा, म्हणजे चमचमीत वरण बनतो आणि चवीला तर हा हा हा. आता आपण एका वाटीमध्ये सर्व करून घेऊयात.
आता आपण एका वाटीमध्ये सर्व करून घेतो आहे आणि मस्त डाळीसो भातासोबत डाळ घालायचा म्हणजे वरण, भातासोबत वरण अप्रतिम. संध्याकाळच्या टायमाला हे अशी रेसिपी नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जाता जाता बेल आयकॉनला क्लिक करा आणि नवनवीन रेसिपीज पाहत राहा. Ankita recipe Marathi.